मित्रांनो नमस्कार. ज्याची भीती महाराष्ट्रात शिंदे गटाला आणि अजित पवारांना होती, अखेर त्याच प्रकारचा डाव भारतीय जनता पार्टीने खेळला असून आता सत्तेच्या बाहेर त्यांची हकालपट्टी आता निश्चित झाली आहे. भाजपने विधानसभेच्या निवडणुकांच्या अगोदरच हे अशा प्रकारचं वागणं सुरू केलं होतं आणि आता मात्र त्या वागण्याला कुठेतरी उत्तर मिळतंय आणि त्या वागण्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेच्या सेनेला सत्तेच्या बाहेर हकलण्याची तयारी सुरू झालेली आहे. यावरून एक महत्त्वाचं समजतंय की महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी ज्यांना जवळ करते त्यांना बाहेर हाकलून देखील देते, हे तेवढंच सत्य आजपर्यंत माहीत पडलंय. ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपला महाराष्ट्रात वाढवलं, देशात भाजपला नेलं, त्याच शिवसेना प्रमुखांना त्यांच्या शिवसेनेला सोडून तोडून मोडून शिवसेना दुसऱ्यांच्या हवाली करून देणं हे भाजपचं काम आजपर्यंत महाराष्ट्राने पाहिलेलं होतं आणि त्याच प्रकारे महाराष्ट्रात घडलं आणि आता देखील अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र झटक्यावर झटके देत भारतीय जनता पार्टी आपला नवीन डाव आखण्याच्या तयारीमध्ये आहे. विधानसभेला ज्या ठिकाणी एकनाथ शिंदेंना उमेदवार मिळत नव्हता त्या ठिकाणी भाजपने आपली माणसं दिली आणि त्या माणसांना त्या भागातून निवडून आणले. असे जवळजवळ 13 ते 16 आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये भाजपचेच आहेत, पण सध्या शिंदेच्या शिवसेनेत नावाला आहेत. तशाच प्रकारे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची देखील गत झालेली पाहायला मिळते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील निवडून आणण्यामध्ये भाजपच्या बहुतांश नेत्यांचा खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे ते आमदार देखील भाजपच्या वाटेवरती आहेत. त्यांनी आता हिंदुत्व पत्करले नव्हे तर भाजप त्यांना तशा प्रकारे वागण्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांगते आहे. राज्यातील सत्ताधारी महायुतीमध्ये हा सत्तांतर्गत संघर्ष आता खूप मोठ्या प्रमाणात उघड झालाय. तणाव देखील उघड झाल्याचं आपल्या सर्वांना जाणवतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या अनेक योजना कायमच्या बंद करण्याचा सपाटा आता भाजपने लावला असून आता शिंदेची अजित पवारांची भाजपला गरज नसल्याचं त्यांनी थेट थेट आपलं विधान व्यक्त केलंय. त्यामुळे शिंदेगटातील आमदारांमध्ये आणि मंत्र्यांमध्ये एकच खळबळ उडाल्याचं आता आपणा सर्वांना जाणवतंय. मित्रांनो, योजना बंद करणं, त्यानंतर सत्तेतून लांब ढकलणं, आमदारांना निधी न देणं, मंत्र्यांच्या आमदारांच्या चौकशा सुरू करणं या पूर्व प्राथमिक चर्चा भाजपने सुरू केल्या असून आपोआपच काही पक्ष बाहेर सरतील, सत्तेच्या बाहेर त्यांना हाकलण्याची पण गरज राहणार नाही, हे आता भाजपा वापरते आहे. बऱ्याच योजनांमध्ये भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेंना वापरून, अजित पवारांना वापरून महाराष्ट्राची सत्ता काबीज जरी केली असती तरी देखील सध्या मात्र अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना जवळ घेणं भाजपला महागात पडत चाललंय, कारण की त्यांच्यामुळे भाजपची प्रतिमा मलिन होत असल्याचं भाजपच्या बहुतांश नेत्यांचं म्हणणं आता सध्या समोर येत आहे. शिंदेंच्या योजना बंद करून दिवाभाऊचं सरकार चालवणं हे आता भाजपचं नवीन धोरण सुरू झाल्याचं जाणवतंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये अतिशय व्यवस्थितपणे आखल्या जात आहेत. या आखल्या जात असताना केंद्राकडून महाराष्ट्राकडे हे राजकारण अतिशय व्यवस्थितपणे कसं येतंय हे देखील आपल्याला जाणवतंय. एकनाथ शिंदेंच्या बहुतांश योजना बंद केल्या असल्याचं शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी थेट थेट शिंदेंवरती प्रहार केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने शिंदे मॉडेलला राज्यात वर्चस्व मिळू नये यासाठी राजकीय धोरण म्हणून ते निर्णय घेतले आहेत अशी शंका देखील उपस्थित केली आहे. एकनाथ शिंदेंच्या कोणत्या योजना बंद करणार असं मित्रांनो सांगितलं होतं, त्या योजना कोणत्या आहेत ते देखील आपण पाहूया. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंच्या योजना बंद करून भाजपा काय साधते हे आता पाहावं लागेल. म्हणजेच सरकारमधून यांना हाकलण्याच्या हालचाली सुरू झाल्याची शक्यता अंबादास दानवे यांनी सुरू केली आहे. नेमक्या कोणत्या योजना बंद केल्या ते देखील पाहूया. दानवे यांनी स्पष्ट केल्याप्रमाणे आपल्याला जाणवतंय की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही देवेंद्र फडणवीस यांनी पूर्णपणे बंद केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात त्यांना खूप मोठा तगडा झटका भारतीय जनता पार्टीने दिल्याचं यावरून स्पष्टपणे जाणवतंय. त्यानंतर योजनादूत योजना देखील बंद करून एकनाथ शिंदेंची शिवसेना कशी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या निराशेला बळी पडेल याचं देखील सर्वात महत्त्वाचं उदाहरण समोर दिलंय. लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप बंद करणे म्हणजे महाराष्ट्रामध्ये कौशल विकास या अंतर्गत राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आपण पाहतोय 1.5 ते 2 लाख युवकांना नोकऱ्या दिल्या गेल्या होत्या. मात्र ती योजना बंद करून एकनाथ शिंदेंची योजना बंद करण्यापाठीमागे भाजपचा नवीन डाव काय असू शकतो हे आता समजेनासे झालंय. एक राज्य एक गणवेश ही देखील शाळांमध्ये असणारी मोठी योजना आता शिंदे सेनेच्या योजनेला भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीस यांनी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं अंबादास दानवे यांनी देखील स्पष्ट केलंय. स्वच्छता मॉनिटर ही देखील महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शाळांमध्ये असणारी योजना बंद करून एकनाथ शिंदेच्या मनसुब्याला पाणी लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केल्याचं सध्या समजतंय. 1 रुपयामध्ये पीक विमा काढून द्यायचा, ही देखील योजना आता बंद करून भारतीय जनता पार्टी काय नवीन साधते हे आता समजण्याचे झालंय. एकनाथ शिंदेच्या सगळ्या योजना बंद करून त्यांना सत्तेच्या बाहेर हाकलण्याची तयारी भारतीय जनता पार्टी करते का, असा खरमरीत सवाल अंबादास दानवे यांनी केल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. आनंदाचा शिधा ही देखील महाराष्ट्राच्या ग्रामीण भागांमध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणारी योजना आता भाजपा बंद करते का? भाजपा ती योजना बंद करून एकनाथ शिंदेना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून देखील बाहेर काढण्याच्या हालचालीमध्ये व्यस्त झाले का, हा मोठा प्रश्न सध्या भाजपला अंबादास दानवे यांनी विचारलाय. त्याचवेळी माझी शाळा सुंदर शाळा योजना देखील भाजपा बंद करण्याच्या तयारीत असल्याचं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेर हाकलण्याच्या हालचाली भाजपा करू लागले का, असा खरमरीत सवाल शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जनतेला केला होता, भाजपला केला होता. यावरून भाजप मात्र बोलायला काहीच तयार नाही, सगळ्या योजना चालू आहेत असं भाजपचं म्हणणं आहे. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारे भाजपा डाव खेळते आहे, प्रतिडाव खेळते, यामध्ये शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पुरती घायाळ झाल्याचं चित्र सध्या तरी जाणवत आहे. परंतु बोलायला कोणीच तयार नाही. बोललं तर लगेच सत्तेतून हकालपट्टी होते किंवा मंत्र्यांची चौकशी होते. यामुळे कोणताही मंत्री, कोणताही आमदार भाजपाच्या विरोधात आता एक शब्दही चकार बोलायला तयार नाही. मित्रांनो, अशा घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी भाजपा तयार करते, जेणेकरून स्वतःचं अधिराज्य महाराष्ट्रावरती कायमस्वरूपी राहावं. याबद्दल मित्रांनो आपणास काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याचं राजकारण नेमकं कोणत्या स्तरावरती गेलंय, नक्कीच प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.